नमस्कार सर्वांना. जर मी फुलपाखरू झालो तर किती सुंदर वाटतं ना हे स्वप्न. तर आज आपण लिहिणार आहोत निबंध मी फुलपाखरू झालो तर. मी फुलपाखरू झालो तर एखाद्या बागेत जाईन आणि नुसता या फुलावरून त्या फुलावर बागडत राहीन. फुलावर बागडणे मला खूप आवडते. खरं तर फुलांशी खेळणे हेच तर माझे जीवन आहे. माझे रंगीबिरंगी व विविध रंगी पंख पाहून अनेकांना हेवा वाटते. गुलाब, मोगरा, जाई, परिजातक इत्यादी फुले केवळ एकरंगी असतात. त्यांच्यापेक्षा कितीतरी अधिक रंग मला लाभले आहेत. झेनियाचे फुले मात्र माझ्याशी रंगाच्या बाबतीत स्पर्धा करणारी असली तरी त्यांचा रसास्वाद घेता येत नाही. मी जीवनाचा खराखुरा आस्वाद घेईन. इतर पक्ष्यांसारखा नुसता हवेत उडणार नाही. जीवनाचा आस्वाद घ्यायचा म्हणजे कुणाशी तरी मैत्री जोडावी लागते. फुलांशी मी कायम मैत्री करीन. एक मुलगी तर मलाच विविध रंगी फूल समजून तोडायला माझ्याजवळ आली. मी पटकन उडलो. तेव्हा तिच्या लक्षात आले की मी फूल नसून फुलपाखरू आहे. पण याच घटनाने आपण फुलांपेक्षाही सुंदर दिसतो याची जाणीव मला झाली आणि मला माझ्या रंगाचा अभिमानही वाटला. आमचे आयुष्य फारच अल्प असते, पण त्याचे मला मुळीच दुःख वाटत नाही. कारण जीवन किती जगलो यापेक्षा ते कसे जगलो हेच महत्त्वाचे असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.